खास चांदीप्रेमींसाठी नाशिकमध्ये प्रथमच चांदीच्या वस्तू व दागिन्यांचे आगळे वेगळे भव्य प्रदर्शन आयोजित करण्यात आले. इंदिरानगर येथील नभांगण लॉन्स येथे हे भव्य प्रदर्शन रविवारपर्यंत चालणार आहे. जगदीश युनिव्हर्सल ग्रुपच्या वतीनं हे प्रदर्शन आयोजित करण्यात आले. यावेळी उपस्थितांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून प्रदर्शनाची सुरुवात करण्यात आली. या प्रदर्शनामध्ये जुनी चांदी देऊन नवीन चांदी घेता येणार आहे. या प्रदर्शनात चांदीच्या दागिन्यांची हजारो डिझाईन्स उपलब्ध करून देण्यात आले, जसे की पैंजण, पायल, 22 कॅरेटचे शुद्ध दागिने, मेखला, छल्ला, बिछवा, जोडवी, अंगठी, ब्रेसलेट, पूजा साहित्य, लहान मुलांचे दागिने, चांदीची भांडी, मूर्ती, निरांजन, ब्रेसलेट तसेच विविध घटाच्या वस्तू व पूजा साहित्य, देवदेवतांची सुबक मूर्ती व चांदीच्या वापराची शास्त्रोक्त माहिती मिळणार आहे. या प्रदर्शनात अनेक स्पर्धा, लकी ड्रॉ, आकर्षक बक्षिसे व मनोरंजनाचे कार्यक्रम सुद्धा आयोजित करण्यात आले.
यावेळी प्रदर्शन बघावयास आलेल्यांनी आपला अनुभव सांगितला.
ग्रुप यांनी जे चांदीचे भव्य प्रदर्शन नभांगण लॉन्स येथे आयोजित केलेले आहे ते खरोखरच आगळे वेगळे आहे. आता नुकतंच मी त्या ठिकाणी भेट देऊन आली, संपूर्ण स्टॉल्स बघितले. अतिशय उत्कृष्ट असे दागिने त्या ठिकाणी शुद्ध स्वरूपात बनवलेले आहेत आणि विशेष महत्त्वाचं म्हणजे तिथले जे आयोजक आहेत त्यांनी चांदीचं महत्त्व इतक्या सुंदर रीतीने पटवून दिलेले आहे. आज फॅशनच्या नावाखाली आपण चांदीच्या दागिन्यांकडनं पाठ फिरवलेली आहे, परंतु चांदीचे दागिने हे शास्त्रीयदृष्ट्या किती महत्त्वाचे आहेत हे खूप छानपणे या ठिकाणी प्रेझेंट केलेलं आहे. त्याचं छान असे स्टॉल लावलेले आहेत, खूप सुंदर अशा डिझाईन्स आहेत. मी तर सहज आले होते, परंतु इथे खरेदी केल्याशिवाय मन भरणारच नाही. मी खरेदी केली आहे, तुम्ही सर्वांनी पण यावं, नाशिककरांनी याला भरभरून साथ द्यावी, प्रतिसाद द्यावा या प्रदर्शनाला आणि कमीत कमी एकदा येऊन भेट द्यावी असं मी आवाहन करते.
तसेच जगदीश युनिव्हर्सल ग्रुपच्या प्रतिनिधींनी प्रदर्शनाबाबत अधिक माहिती दिली.
आम्ही जे चांदी महोत्सव आयोजित केलेला आहे इंदिरानगरमध्ये नभांगण लॉन्सला, तर सकाळी 10पासूनच बऱ्याच लोकांनी इथे प्रदर्शनाला भेट दिलेली आहे आणि लोक लांबून लांबून येत आहेत आणि प्रत्येकाला खूप छान वाटतं आहे. वेगळी कन्सेप्ट आहे, नाशिकमध्ये पहिल्यांदाच अशी कन्सेप्ट आपण लॉन्च केलेली आहे. इथे वेगवेगळ्या प्रकारचे दागिने तर बघायला मिळताच आहेत, तसंच भगवती अन्नपूर्णा म्हणून आमचं जे काही फूड काउंटर आहे त्याच्यावरती पण लोकांनी गर्दी केलेली आहे, तिथल्या पण पदार्थांचा आस्वाद घेत आहे. इथे आम्ही असं म्हणतो की चांदी हा नुसता धातू नाही, तर ती एक ऊर्जा आहे आणि जेव्हा तुम्ही या ऊर्जेचे दागिने परिधान करता तेव्हा तुम्हाला जे आरोग्यावर जे परिणाम होतात चांगले, तो तर फायदा मिळतोच, तसंच आपल्या आयुष्यामध्ये जे काही निगेटिव्हिटी किंवा अडचणी असतात ते पण आपण चांदीच्या दागिन्यांमध्ये दूर करू शकतो. ही सर्व जी काही माहिती आहे इथं आम्ही प्रदर्शनात लोकांना देतो आहे आणि लोकं पण उत्साहाने आणि आनंदाने ती माहिती जाणून घेत आहेत. तसेच इथे आम्ही लकी ड्रॉ पण ठेवलेला आहे, तर लकी ड्रॉला पण चांगला प्रतिसाद मिळतो आहे. दर 1-1.5 तासाने आम्ही एक एक बक्षीस काढतो आहे आणि लोकं त्याचा आनंद घेत आहेत. छान वाटतं आहे लोकांचा हा प्रतिसाद बघून. माझं अशी विनंती आहे सर्वांना की प्रत्येकाने इथं व्हिजिट करावं आणि आमचं हे आगळं वेगळं प्रदर्शन बघावं आणि आनंद घ्यावा, एवढं मी सर्व आपल्या नाशिककर बंधू भगिनींना आवाहन करतो. धन्यवाद.
चं भव्य चांदी महोत्सव इंदिरानगरमध्ये नभांगण लॉन्सला 14 आणि 15 डिसेंबरला चालू आहे. प्रदर्शनाला खूप मोठ्या प्रमाणात आणि चांगल्या पद्धतीने प्रतिसाद मिळतोय. या प्रदर्शनाचा मेन उद्देश हा आहे की जुनी चांदीची मोड घेऊन आम्ही त्याबदले तुम्हाला नवीन चांदी देतोय. आता आधुनिक काळामध्ये सगळे दागिन्यांपासून दूर चाललं आहे, मग जोडवी का घालायची, पैंजण का घालायचं आहे, कमरेची साखळी यांचं महत्त्व काय, त्याच्याने आपल्या शारीरिक आणि मानसिक गोष्टींमध्ये काय काय बदल घडतात याविषयीचं एक अनोखं हे तुम्हाला याच्यामध्ये एक्झिबिशनमध्ये समजणार आहे. त्याच प्रमाणामध्ये तुम्हाला इथे वेगवेगळ्या पद्धतीचे पायल आहे, जोडवी आहे, मासोळ्या आहे, बिछवा आहे, त्याच्यानंतर देवाची उपकरणं आहे, चांदीची भरीव आणि पोकळ मूर्ती आहेत देवाच्या, ताटवाटी आहे. इटालियन एक नवीन कन्सेप्ट आहे आमचा आणि आपण जसं याच्यामध्ये नवीन इटालियनमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे दागिने तुम्हाला इथे बघायला मिळतील. तर तुम्ही नक्की या प्रदर्शनाला भेट द्या आणि याच्याबरोबरच भगवती अन्नपूर्णा याच्यामध्ये तुम्हाला माफक दरामध्ये काही फूड स्टॉल ठेवले तर त्याचा आस्वाद घ्या.
या प्रदर्शनात खास खवय्यांसाठी विविध खाद्यपदार्थांच्या स्टॉलची देखील व्यवस्था करण्यात आली आहे. यात वडापाव, फरसाण, पापडी यांसह अनेक खाद्यपदार्थांचा आस्वाद प्रदर्शन बघावयास आलेल्यांना मिळणार आहे. या प्रदर्शनाव्यतिरिक्त जगदीश युनिव्हर्सल ग्रुप हे healing centre, multi speciality hospital, Gurukul शाळा, वृद्धाश्रम आदी प्रोजेक्ट देखील राबवत आहे. रविवारपर्यंतही चांदीच्या वस्तू व दागिन्यांचे भव्य प्रदर्शन खुले राहणार असून आयोजक जगदीश युनिव्हर्सल सुपर बीज अँड सोल्युशन LNP यांनी आपल्या कुटुंबासोबत व मित्रपरिवारासोबत या प्रदर्शनाला भेट द्यावी व अनुभव घ्यावा असे नाशिककरांना आवाहन केले. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी देविदास पाटील, नाशिक.